विद्यार्थी मित्रांनो, EDUCATOLOGY या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस मध्ये विचारलेले चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, भारतीय क्रिकेट संघाने टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये कोणाला पराभूत केले? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे दक्षिण आफ्रिका. भारतीय क्रिकेट संघाने टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये दक्षिण आफ्रिका या संघाला पराभूत केले. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दुसरा, दोन हजार चोवीसच्या वि दा करंदीकर जीवन गौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेलं आहे? दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे डॉक्टर रवींद्र शोभने. डॉक्टर रवींद्र शोभने यांना दोन हजार चोवीसच्या वि दा करंदीकर जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक तिसरा, बाबरी मस्जिद पाडल्यानंतर उसळलेल्या दंगलीच्या चौकशीसाठी कोणता आयोग नेमण्यात आला? तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे माजी न्यायमूर्ती बी एन श्रीकृष्ण आयोग. बाबरी मस्जिद पाडल्यानंतर उसळलेल्या दंगलीच्या चौकशीसाठी श्रीकृष्ण आयोग नेमण्यात आला. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौथा, मराठी भाषा दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे सत्तावीस फेब्रुवारी. सत्तावीस फेब्रुवारी या दिवशी मराठी भाषा दिवस साजरा करण्यात येत असतो. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचवा, भारतातील एकोणतीसाव्या क्रमांकाचे राज्य कोणते आहे? पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे तेलंगणा. तेलंगणा या राज्याची स्थापना दोन जून दोन हजार चौदा या दिवशी झालेली आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक सहावा, इंटरपोल या संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे लिऑन, फ्रान्स. इंटरपोल या संघटनेचे मुख्यालय लिऑन, फ्रान्स या ठिकाणी आहे. इंटरपोल ही आंतरराष्ट्रीय पोलीस संघटना आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक सातवा, दहशतवादाशी संबंधित गुन्ह्यांच्या तपासणीसाठी विशेष निर्माण करण्यात आलेल्या यंत्रणेचं नाव काय आहे? सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे एन आय ए. दहशतवादाशी संबंधित गुन्ह्यांच्या तपासणीसाठी विशेष निर्माण करण्यात आलेल्या यंत्रणेचं नाव एन आय ए आहे. एन आय एचा full form National Investigation Agency. N I एलाच मराठीमध्ये राष्ट्रीय तपास संस्था असेही म्हणतात. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक आठवा, कोविड नाईन्टीन महामारीमुळे परदेशात अडकलेल्या भारतीय नागरिकांना परत आणण्यासाठी राबवण्यात आलेले ऑपरेशन कोणते? आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑपरेशन वंदे भारत. परदेशात अडकलेल्या भारतीय नागरिकांना परत आणण्यासाठी ऑपरेशन वंदे भारत राबवण्यात आलेलं आहे.
पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नववा. महाराष्ट्र राज्यातील संकटग्रस्त महिलांनी तातडीने आवश्यक माहिती व सहाय्य मिळवण्यासाठी कोणता टोल फ्री हेल्पलाईन नंबर वापरू शकता? नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे एकशे एक्क्याऐंशी. एकशे एक्क्याऐंशी हा सहाय्य मदतीसाठी टोल फ्री नंबर वापरू शकता. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहावा. पंकज अडवाणी हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे बिलियर्ड्स. पंकज अडवाणी हा खेळाडू बिलियर्ड्स या खेळाशी संबंधित आहे. पंकज अडवाणी हा खेळाडू महाराष्ट्र या राज्याला बिलॉंग करतो. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरावा. सोळाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? अकराव्या प्रश्नाचं उत्तर आहे अरविंद पनगरिया. सोळाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी अरविंद पनगरिया यांची नियुक्ती करण्यात आली. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारावा. स्वच्छ मुख अभियानाअंतर्गत महाराष्ट्राचा स्माइल अँबॅसेडर कोणाला बनवण्यात आलेलं आहे? बाराव्या प्रश्नाचं उत्तर आहे सचिन तेंडुलकर. सचिन तेंडुलकर यांना महाराष्ट्राचा स्माइल अँबॅसेडर बनवण्यात आलेला आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरावा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कोणत्या विद्यापीठाकडून डीलिट पदवी प्रदान करण्यात आलेली आहे? तेराव्या प्रश्नाचं उत्तर आहे डी वाय पाटील विद्यापीठ. डी वाय पाटील विद्यापीठ या विद्यापीठाकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना डीलिट ही पदवी प्रदान करण्यात आली. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक चौदावा. महाराष्ट्र राज्याचे वर्तमानमधील पोलीस महासंचालक कोण आहेत? चौदाव्या प्रश्नाचं उत्तर आहे रश्मी शुक्ला. रश्मी शुक्ला हे महाराष्ट्र राज्याचे वर्तमानमधील पोलीस महासंचालक आहे. तसेच रश्मी शुक्ला हे पहिल्या महिला महासंचालक आहेत, हेही लक्षात ठेवावे महाराष्ट्र राज्याचे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक पंधरावा. महाराष्ट्र राज्यातील विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे? पंधरा प्रश्नाचं उत्तर आहे अठ्ठ्याहत्तर. महाराष्ट्र राज्यातील विधान परिषदेची सदस्य संख्या अठ्ठ्याहत्तर आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळावा. भारतातील सुप्रसिद्ध स्टॅच्यू ऑफ युनिटी ची उंची किती मीटर आहे? सोळाव्या प्रश्नाचं उत्तर आहे एकशे ब्याऐंशी मीटर. सुप्रसिद्ध स्टॅच्यू ऑफ युनिटीची उंची एकशे ब्याऐंशी मीटर आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरावा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा किती रुपये मिळणार आहे? सतरा प्रश्नाचं उत्तर आहे पंधराशे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळणार आहेत. तशाच प्रकारे लाडका भाऊ योजना ही योजना ही राबवण्यात आलेली आहे. बारावी पास विद्यार्थ्यांना सहा हजार, ग्रॅज्युएट पास विद्यार्थ्यांना दहा हजार आणि डिप्लोमा धारण करणाऱ्या विद्यार्थ्यांना आठ हजार दिले जाणार आहे.
पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक अठरावा, नवीन संसद भवनाचे उद्घाटन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कधी करण्यात आले? अठराव्या प्रश्नाचं उत्तर आहे अठ्ठावीस मे दोन हजार तेवीस. नवीन संसद भवनाचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अठ्ठावीस मे दोन हजार तेवीस या रोजी करण्यात आले. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक एकोणीस, मराठी भाषेतील पहिला शिलालेख कोणत्या राज्यात आढळलेला आहे? एकोणीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे कर्नाटक. मराठी भाषेतील पहिला शिलालेख कर्नाटक या राज्यात आढळला. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक विसावा, दोन हजार बावीसचा फुटबॉल वर्ल्ड कप कोणत्या देशाने जिंकलेला आहे? विसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे अर्जेंटिना. दोन हजार बावीसचा फुटबॉल वर्ल्ड कप अर्जेंटिना या देशाने जिंकला. त्यांनी फायनलमध्ये फ्रान्स या देशाचा पराभव केलेला आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकवीस, भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? एकविसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे M S Swaminathan. M S Swaminathan यांना भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जाते. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बावीस, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला किती जागा मिळालेल्या आहे? बावीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे दोनशे चाळीस. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला एकूण दोनशे चाळीस इतक्या जागा मिळालेल्या आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेवीस, ब्रिटनचे नवीन पंतप्रधान कोण बनलेले आहेत? तेविसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे sir Keir Starmer. Sir Keir Starmer हे ब्रिटनचे नवीन पंतप्रधान बनलेले आहेत आणि ब्रिटनचे नवीन सम्राट चार्ल्स तिसरा हे बनलेले आहेत. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चोवीस, नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले भारतीय कोण आहेत? चोवीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे रवींद्रनाथ टागोर. रवींद्रनाथ टागोर यांनी भार पहिले भारतीय आहेत ज्यांनी नोबेल पारितोषिक मिळवलेले आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंचवीस, माजी पोलीस महासंचालक मीरा बोरवरकन बोरवणकर यांनी कोणते पुस्तक लिहिलेले आहे? पंचवीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे मॅडम कमिशनर. माजी पोलीस महासंचालक मीरा बोरवणकर यांनी मॅडम कमिशनर हे पुस्तक लिहिलेले आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक सव्वीस, महाराष्ट्र पोलीस दलाचा रेझिंग डे कोणत्या तारखेला साजरा केला जातो? सव्वीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे दोन जानेवारी. दोन जानेवारी या दिवशी महाराष्ट्र पोलीस दलाचा रेझिंग डे सा साजरा केला जातो.
पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक सत्तावीस, टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीस अंतिम सामन्यामध्ये सामनावीर पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? सत्तावीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे विराट कोहली. विराट कोहली यांना अंतिम सामन्यामध्ये सामनावीरचा पुरस्कार देण्यात आला. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, ट्वेल्थ फेल हिंदी सिनेमा कोणत्या पोलीस अधिकाऱ्याच्या जीवनावर आधारित आहे? अठ्ठावीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे मनोज कुमार शर्मा. ट्वेल्थ फेल ही हिंदी सिनेमा मनोज कुमार शर्मा या पोलीस अधिकाऱ्याच्या जीवनावर आधारित आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक एकोणतीस, शिलाँग ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? एकोणतीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे मेघालय. मेघालय या राज्याची राजधानी शिलाँग ही आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक तिसावा, विम्बल्डन स्पर्धा दोन हजार चोवीस कोणत्या क्रीडा प्रकाराशी संबंधित आहे? तिसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे टेनिस. विम्बल्डन ही स्पर्धा टेनिस या क्रीडा प्र-, प्रकाराशी संबंधित आहे. विम्बल्डन ही क्रीडा स्पर्धा स्पेनच्या कार्लो कार्लोस अल्कारेज यांनी जिंकलेला आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक एकतीस, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे गृहमंत्री कोण आहेत? एकतीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्र राज्याचे सध्याचे गृहमंत्री आहेत. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक बत्तीस, मराठी राज्यभाषा दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बत्तीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे सत्तावीस फेब्रुवारी. सत्तावीस फेब्रुवारी या दिवशी मराठी राज्यभाषा दिवस म्हणून साजरा केला जातो. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक तेहतीस, अटल सेतू हा मुंबईचा सहा लेन एक्सप्रेस हायवे आहे, तो मुंबईला कोणत्या शहराला जोडतो? तेहतीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे नवी मुंबई. अटल सेतू हा मुंबईचा सहा लेन एक्सप्रेस हायवे आहे, तो मुंबईला नवी मुंबई या शहराला जोडतो. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक चौतीस, सहासष्टाव्या महाराष्ट्र केसरी दोन हजार तेवीस चोवीस मध्ये विजेता कोण आहे? चौतीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे सिकंदर शेख. महाराष्ट्र केसरी दोन हजार तेवीस चोवीस चा विजेता सिकंदर शेख हा आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक पस्तीस, इग्नायटेड माइंड्स या पुस्तकाचे लेखक कोण आहे? पस्तीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे अब्दुल कलाम. अब्दुल कलाम यांनी इग्नायटेड माइंड्स या पुस्तकाचे लेखन केलेले आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक छत्तीस, ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला कर्णम मल्लेश्वरी ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? छत्तीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे वेटलिफ्टिंग. कर्णम मल्लेश्वरी ही खेळाडू वेटलिफ्टिंग या खेळाशी संबंधित आहे.
पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक सदोतीस, भारताचे नवीन लष्कर प्रमुख कोण आहेत? सदोतीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे उपेंद्र द्विवेदी. उपेंद्र द्विवेदी हे भारताचे नवीन लष्कर प्रमुख आहेत. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक अडोतीस, भारतात नव्याने लागू झालेल्या बी एन एस कायदा दोन हजार तेवीसचा फुल फॉर्म काय आहे? बी एन एस कायदा दोन हजार तेवीसचा फुल फॉर्म भारतीय न्याय संहिता असा आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, I C C पुरुष टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीस मध्ये किती संघांनी सहभाग घेतला होता? एकोणचाळीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे वीस. टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीस मध्ये एकूण वीस संघांनी सहभाग घेतलेला होता. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक चाळीस, ई व्ही एम चा फुल फॉर्म काय आहे? चाळीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन असा ई व्ही एम चा फुल फॉर्म आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? एक्केचाळीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे एक मे एकोणीसशे साठ. एक मे एकोणीसशे साठ या दिवशी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बेचाळीस, T twenty cricket world cup दोन हजार चोवीस साठी कोणता देश यजमान होता? बेचाळीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे अमेरिका. अमेरिका हा देश यजमान होता. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, अभिनव बिंद्रा हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? त्रेचाळीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे नेमबाजी. अभिनव बिंद्रा हा खेळाडू नेमबाजी या खेळाशी संबंधित आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय कोठे आहे? चव्वेचाळीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे हेग. आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय हेग या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, कोणत्या अभिनेत्याला महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला आहे? पंचेचाळीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे अशोक सराफ. अशोक सराफ यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, नॅशनल रोड सेफ्टी पंधरवडा दोन हजार चोवीस ची थीम काय आहे? सेहेचाळीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे be a road safety hero अशी नॅशनल रोड सेफ्टी पंधरवडा दोन हजार चोवीस ची थीम आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणाची निवड पंतप्रधानाचे प्रिन्सिपल सचिव म्हणून केलेले आहे? सत्तेचाळीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे doctor P K Mishra. Doctor P K Mishra यांची निवड पंतप्रधानांनी प्रिन्सिपल सचिव म्हणून त्यांची निवड केलेली आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, दिव्यांग मंत्रालय स्थापन करणारे पहिले राज्य कोणते? अठ्ठेचाळीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे महाराष्ट्र. महाराष्ट्र हे राज्य दिव्यांग मंत्रालय स्थापन करणारे पहिले राज्य बनलेले आहे.
पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, कोणत्या बँकेचे राष्ट्रीयकरण होऊन भारतीय स्टेट बँकेत रूपांतर झालेले आहे? पुढील प्रश्न एकोणपन्नासाव्या प्रश्नाचं उत्तर आहे इम्पिरियल बँक. इम्पिरियल बँक या बँकेचे राष्ट्रीयकरण होऊन भारतीय स्टेट बँकेत त्याचे रूपांतर झालेले आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पन्नास, खासदार रक्षा खडसे यांना केंद्रीय मंत्रिमंडळात कोणते राज्यमंत्रीपद देण्यात आलेले आहे? पन्नासाव्या प्रश्नाचं उत्तर आहे युथ अफेअर्स अँड स्पोर्ट्स. खासदार रक्षा खडसे यांना केंद्रीय मंत्री केंद्रीय मंडळात युथ अफेअर्स अँड स्पोर्ट्स असे राज्यमंत्रीपद देण्यात आलेले आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकावन्न, ओमन हा सण प्रामुख्याने कोणत्या राज्यात साजरा केला जातो? एकावन्नाव्या प्रश्नाचं उत्तर आहे केरळ. ओमन हा सण केरळ या राज्यामध्ये साजरा केला जातो. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बावन्न, Let me set it now या पुस्तकाचे लेखक कोण आहे? बावन्नाव्या प्रश्नाचं उत्तर आहे राकेश मारिया. राकेश मारिया यांनी Let me set it now या पुस्तकाचे लेखन केलेले आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंचावन्न, कोणत्या संघाने एकापेक्षा जास्त टी ट्वेंटी विश्वचषक जिंकलेला आहे? पंचावन्नाव्या प्रश्नाचं उत्तर आहे इंग्लंड. इंग्लंड या संघाने एकापेक्षा जास्त टी ट्वेंटी विश्वचषक जिंकलेला आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक छप्पन्न, महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण आहेत? छप्पनाव्या प्रश्नाचं उत्तर आहे सुजाता सौनिक. सुजाता सौनिक हे महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनलेले आहेत. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सत्तावन्न, टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीस मधील मालिकावीर पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? म्हणजे प्लेअर ऑफ the series हा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? सत्तावन्नाव्या प्रश्नाचं उत्तर आहे जसप्रीत बुमराह. जसप्रीत बुमराह यांना प्लेअर ऑफ the tournament हा पुरस्कार मिळालेला आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, जगातील एकमेव floating national park Keibul Lamjao हा भारतातील कोणत्या राज्यात आहे? अठ्ठावन्नाव्या प्रश्नाचं उत्तर आहे मणिपूर. केबुल लामजाओ हा फ्लोटिंग नॅशनल पार्क मणिपूर या राज्यात आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक एकोणसाठ, कोणते दल केंद्रीय पोलीस दलात मोडत नाही? एकोणसाठाव्या प्रश्नाचं उत्तर आहे एटीएस. एटीएस हे दल केंद्रीय पोलीस दलात मोडत नाही. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक साठ, होमगार्ड दलाचे प्रमुख कोण असतात? साठाव्या प्रश्नाचं उत्तर आहे महासमादेशक. महासमादेशक हे होमगार्ड या दलाचे प्रमुख असतात.
पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक एकसष्ट. भारताच्या निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? एकसष्टाव्या प्रश्नाचं उत्तर आहे राजीव कुमार. राजीव कुमार हे भारताच्या निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक बासष्ट. सध्या बहुचर्चित असलेली नीट परीक्षा कशासाठी घेतली जाते? बासष्टाव्या प्रश्नाचं उत्तर आहे वैद्यकीय शिक्षण प्रवेशासाठी. नीट ही परीक्षा वैद्यकीय शिक्षण प्रवेशासाठी घेतली जाणारी परीक्षा आहे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक त्रेसष्ट. सध्याचे भारताचे लोकसभा स्पीकर किंवा लोकसभेचे अध्यक्ष कोण आहेत? त्रेसष्टाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ओम बिर्ला. ओम बिर्ला हे भारताचे लोकसभे स्पीकर आणि लोकसभेचे अध्यक्ष आहेत. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक चौसष्ट. सम समृद्धी महामार्ग कोणत्या जिल्ह्यातून जात नाही? चौसष्टाव्या प्रश्नाचं उत्तर आहे अकोला. समृद्धी महामार्ग अकोला या जिल्ह्यातून जात नाही. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक पासष्ट. रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण आहेत? पासष्टाव्या प्रश्नाचं उत्तर आहे आचार्य विनोबा भावे. आचार्य विनोबा भावे यांना प्रथमतः जे की पहिले महाराष्ट्रीयन आहेत त्यांना रॅमन मॅगसेसे पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक सहासष्ट. तमिळनाडूमध्ये जड वाहनांचा कारखाना कोठे आहे? सहासष्टाव्या प्रश्नाचं उत्तर आहे आवडी. आवडी या ठिकाणी तमिळनाडूमध्ये जड वाहनांचा कारखाना आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक सदुसष्ट. वर्ल्ड ॲथलेटिक चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू कोण होता? सदुसष्टाव्या प्रश्नाचं उत्तर आहे नीरज चोपडा. नीरज चोपडा हा खेळाडू वर्ल्ड ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू बनलेला आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक अडुसष्ट. जी डी पीच्या प्रमाणात सर्वात जास्त कर्जबाजारी असणारा देश कोणता? अडुसष्टाव्या प्रश्नाचं उत्तर आहे जपान. जपान हा देश जी डी पीच्या प्रमाणात सर्वात जास्त कर्जबाजारी असणारा देश आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक एकोणसत्तर. कोणता दिवस अंमली पदार्थ विरुद्ध दिन म्हणून पाळला जातो? एकोणसत्तराव्या प्रश्नाचं उत्तर आहे सव्वीस जून. सव्वीस जून हा दिवस अंमली पदार्थ विरुद्ध दिन म्हणून पाळला जातो. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक सत्तर. पश्चिम रेल्वे विभागाचे मुख्यालय कोठे आहे? सत्तराव्या प्रश्नाचं उत्तर आहे चर्चगेट मुंबई. चर्चगेट मुंबई या ठिकाणी पश्चिम रेल्वे विभागाचे मुख्यालय आहे.
पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक एकाहत्तर, दोन हजार चोवीस या सत्राचा I P L विजेत्या संघाचा कर्णधार कोण होता? म्हणजेच दोन हजार चोवीस हा I P L विजेता जो कोणी आहे तो त्या संघाचा कर्णधार म्हणजेच कॅप्टन कोण आहे? एकाहत्तराव्या प्रश्नाचं उत्तर श्रेयस अय्यर. श्रेयस अय्यर हा के के आर या टीमचा कॅप्टन होता. त्यांनी दोन हजार चोवीसचा I P L जिंकलेला आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक बहात्तर, समर ऑलिम्पिक गेम दोन हजार चोवीस कोठे होणार आहे? बहात्तराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पॅरिस, जे की फ्रान्स या देशात आहे. Summer Olympic Games Paris France येथे होणार आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर, थॉमस चषक ही स्पर्धा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? त्र्याहत्तराव्या प्रश्नाचं उत्तर आहे बॅडमिंटन. थॉमस चषक ही स्पर्धा बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर, दक्षिण आशियाई सहकारी संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? चौऱ्याहत्तराव्या प्रश्नाचं उत्तर आहे काठमांडू, नेपाळ. काठमांडू, नेपाळ या ठिकाणी दक्षिण आशियाई सहकारी संघटनेचे मुख्यालय आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर, आगरतळा कोणत्या राज्याची राजधानी आहे? पंच्याहत्तराव्या प्रश्नाचं उत्तर आहे त्रिपुरा. त्रिपुरा या राज्याची राजधानी आगरतळा ही आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक शहात्तर, शहाण्णवाव्या ऑस्कर सोहळा दोन हजार चोवीस मध्ये सर्वाधिक सात पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळालेले आहे? शहात्तराव्या प्रश्नाचं उत्तर आहे ओपनहायमर. ओपनहायमर या चित्रपटाला ऑस्कर पुरस्कार दोन हजार चोवीस मध्ये सर्वाधिक म्हणजे सात पुरस्कार मिळालेले आहेत. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक सत्याहत्तर, कोपा अमेरिका फुटबॉल स्पर्धा दोन हजार चोवीस कोणी जिंकलेली आहे? सत्याहत्तराव्या प्रश्नाचं उत्तर आहे अर्जेंटिना. अर्जेंटिना या देशाने कोपा अमेरिका फुटबॉल स्पर्धा दोन हजार चोवीस ही स्पर्धा जिंकलेली आहे आणि या स्पर्धेचा उपविजेता कोलंबिया हा देश आहे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक अठ्ठ्याहत्तर, मिस ए आय दोन हजार चोवीस कोण आहे? अठ्ठ्याहत्तराव्या प्रश्नाचं उत्तर आहे केंजा झायली. मिस ए आय दोन हजार चोवीस केंजा झायली हे आहेत. अशा प्रकारे आपण पोलीस भरती दोन हजार चोवीस मध्ये विचारलेले चालू घडामोडीचे प्रश्न पाहिलेले आहोत. जाता जाता व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.